पुण्यामध्ये दौंड पुणे डेमू या धावत्या ट्रेनमध्ये अचानक आग लागली. ट्रेनला आग लागल्याचं लक्षात येताच प्रवाशामध्ये एकच गोंधळ उडाला आणि ते जीव वाचवण्यासाठी इकडून तिकडे धावू लागले. इंजिनपासून तिसऱ्या बोगीत आग लागल्याचं कळताच ट्रेन थांबवून आग विझवण्यात आली. मात्र या घटनेमुळे प्रवाशांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही आग ट्रेनच्या टॉयलेटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं प्रथमदर्शनी माहिती समोर आली. मुळशीत रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे स्मशानभूमी पाण्याखाली गेली असून पुणे कोलाड महामार्गावरील पिरंगुट येथे तात्पुरता बांधलेला भरीव रस्ता पावसामुळे पाण्याखाली गेलाय. नवीन पुलाच्या कठड्यापर्यंत पाणी आले असून या ठिकाणच्या ओढ्याला बंधाऱ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. रात्रभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून संततधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांनी पातळी ओलांडली आहे. शास्त्री नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाल्याने संगमेश्वर येथील रामपेठ बाजारपेठेत गंभीर पूरस्थिती निर्माण झाली. या पुरामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात तसेच नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले असून रामपेठ बाजारपेठेतील मुख्य रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक आणि जनजीवन ठप्प झालं आहे. या पाण्यातूनच नागरिक आणि ग्राहकांना वाट काढत जीवघेणा प्रवास करावा लागतोय. तर पाण्याचा प्रवाह वाढत असल्यामुळे स्थानिक प्रशासनाने तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. महाराष्ट्राची अस्मिता असलेली राजमाता जिजामाता जिजाऊ साहेब यांचा स्मृतिदिन येत्या सतरा जून रोजी असून यानिमित्त राजमाता जिजाऊची अभिवादन यात्रा सिंदखेड राजा येथील जन्मस्थळ ते पाचाड येथील स्मृतिस्थळ अशी निघणार आहे. ही यात्रा सतत तीन दिवस प्रवास करत सतरा जूनला रायगड येथे पोहोचणार आहे. या अभिवादन यात्रेचे हे चौथे वर्ष असून महाराष्ट्रातील यावर्षी मोठ्या प्रमाणात जिजाऊ भक्त तसेच शिवभक्त सहभागी होणार आहेत. यात्रा पाचाड येथे पोहोचल्यावर जिजाऊ मासाहेबांच्या समाधीला सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करून विधिवत पूजन करण्यात येणार आहे. मुसळधार पावसामुळे उल्हासनगरच्या गणेशनगर भागात नाल्यावरील पूल कोसळल्याची घटना घडली असून पूल कोसळतानाची दृश्य सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाली. दरम्यान या अपघातात एक तरुणी थोडक्यात बचावली. हा पूल कोसळल्याने पाचशे पेक्षा अधिक घरांचा येण्या जाण्याचा मार्ग बंद झालाय. कल्याणमधील गणेशनगर भागात नाल्यावर असलेल्या या पुलाची दुरावस्था झाली होती, तर स्थानिकांनी अनेक आंदोलन मागण्या करून नवा पूल बांधण्याची मागणीही केली होती. मात्र महापालिका प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं. अखेर रविवारी सायंकाळपासून उल्हासनगर शहरात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे हा पूल कोसळला. त्यामुळे नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त केलाय.
गणेशनगर एकोणचाळीस सेक्शन उल्हासनगर पाच या ठिकाणी हा गणेशनगरचा जो पूल आहे, जवळजवळ पाच सहाशे या ठिकाणी घरं आहेत आणि ह्या मोठा नाला, ह्या नाल्याला दुतर्फा इथं संरक्षण भिंत बनली पाहिजे, हा पूल बनला पाहिजे. याच्यासाठी मागच्या जुलै महिन्यामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं, श्राद्ध आंदोलन. पण ह्या प्रशासनाला, महानगरपालिकेला जाग येत नाही आणि हे लोकांचे घरं पाण्यात आहेत. हे बघा, हे झाड पण पडलं आहे पुढं पाण्यामध्ये, पण यांनी काय तोडलं नाही. आणि हे रात्री शनिवारी रात्री सव्वा सात ते आठच्या दरम्यान हा पूल पडला. एक महिलाने एक पोरगं याच्यातून वाचलं, नाही तर ते देखील या नाल्यामध्ये गेलं असतं. तर हे महानगरपालिका इतकी दुर्दैव आहे की गोरगरीब लोकांकडे लक्ष देत नाही.
कर्मचारी व अधिकारी या ठिकाणी आलते काय?
रात्री फायर ब्रिगेडचे लोक आले आम्ही बोलवल्यानंतर, आणि त्यानंतर ते पी डब्ल्यूचे लोक आले, ते असे पट्ट्या लावून गेलेत. पण बाकी एकही अधिकारी येऊन याच्यात कोणती पद्धतीची ॲक्शन नाही आहे. वास्तविक आता त्यांची ॲक्शन सुरू झाली पाहिजे होती, हे पाडलं पाहिजे होतं, यांनी हे पाडलं नाही. काम पण सुरू करा आपण, पण कुठल्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे.
काय काय मागणी काय करतात?
आमची मागणी आहे की हा पूल बनला पाहिजे, ह्या नाल्याला दोन्ही तर्फाने संरक्षण भिंती बनल्या पाहिजे. आणि असाच वरती नाला आहे तो देखील पुरा धोकादायक झालेला आहे, त्याच्या संरक्षण भिंती पुरं कोसळलेल्या आहेत, ते पण मी तुम्हाला वाटल्यास दाखवतो. ते भयान पद्धती तो ज्या इथं जसं कोसळलं तर तिथं कोसळलं.
किती वर्ष जुना आहे पूल?
ह्या पुलाला जवळजवळ वीस वर्ष झाले साहेब, वीस वर्षापूर्वीचा पूल आहे हा, पण नगरपालिका ढुकून बघत नाही. ते बघा पुरे लोखंड सडलेलं आहे, पुरे गंजून गेलेलं आहे लोखंड त्या ठिकाणी.
खालापूर तालुक्यातील पोद गावानजीक असणाऱ्या थर्मॅक्स लिमिटेड कंपनीत कामाला असणाऱ्या सोळा कामगारांना कंपनीत व्यवस्थापनाने अचानक कामावरून काढल्याने कामगारांनी आपल्या कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केलंय. गेल्या कित्येक वर्षापासून हे कामगार थर्मॅक्स केमिकलमध्ये काम करत आहेत, तर कामगारांना एक एप्रिलपासून कामावर न येण्याबाबत सांगण्यात आलंय. गेल्या दीड महिन्यापासून या कामगारांचा पुन्हा कामावर घेण्यासाठी लढा सुरू आहे. मात्र आजतागायत कामगारांना कामावर न घेतल्याने अखेर कामगारांनी त्यांच्या कुटुंबासह आक्रमक भूमिका घेत कंपनीच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले.
मी माझ्या मुलाच्या उपोषणाला पाठिंबा देते. गेली प बावीस पंचवीस वर्ष झाली माझा मुलगा इथं काम करतोय. माझ्या मुलाची कुठलीही तक्रार कंपनीने आम्हाला लेखी दिलेली नाही. जर कंपनीने आम्हाला लेखी दिलं असतं तर आम्हाला समजलं असतं का आपल्या मुलांनी काहीतरी कंपनीमध्ये घोल केला आहे किंवा कोणाशी भांडण केलं आहे, तर आम्हाला ते समजलं असतं. कुठलीही तुम्ही आम्हाला लेखी काही देताना न देताना तुम्ही आमच्या मुलांना डायरेक्ट घरी बसवलं. आज आमची मुलं लहान लहान आहेत, दोन मुलं शाळेमध्ये जातात, आम्ही म्हातारी म्हातारा आज वयस्कर म्हातारे आहेत, बा त्याचे वडील घरी म्हणजे वयस्कर आहेत. आज त्यांच्यावर किती मोठी ही वेळ आली उपासमाराची. वडील रोज विचारतात, बाबा तू कुठे जातो, काय करतो. आज आमच्या डोळ्यातनं रोज अक्षरशः आम्ही म्हणजे बारा एक एक वाजेपर्यंत, रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत मुलाची वाट बघत बसतो. कशामुळे? आमच्या पोटाची रोटी एक करता घरात माणूस आहे, त्याच्यामागं आम्ही पाच सहा माणसं आहोत, खाणारी आहोत. दोन लेकरं त्याची शाळेत जाणारी आहेत. आज ही आमच्यावर वेळ कशी आली, या कंपनीने का आणली, ह्याचा आम्हाला कंपनीने लेखी द्या.
हेच आमचं मागणं आहे. आम्ही दोन तीन वेळा तुम्ही आम्ही आश्वासन दिले, आम्हाला नेते आले, तुमचे पुढारी आले, त्याही सांगितलं तुम्ही माघारपाली घ्या, आम्ही तुम्हाला न्याय देतो. मग दोन वेळा आम्ही उपोषणाला येऊन तुम्ही आम्हाला न्याय देत नाही, म्हणजे हा आमचा काय गुन्हा आहे आमच्या मुलांचा? आमच्या मुलांनी काय इकडे केले गुन्हा, हे सांगा ना तुम्ही आम्हाला. हे आम्हाला लेखी द्या कंपनीने, आम्ही उपोषणाला मुलांना मागे घ्यायला सांगतो. आज आम्ही म्हणजे घरी वेळ आमची वाईट परिस्थिती आली, म्हातारे म्हातारे घरी आम्ही तडपड तडपड करताना मुलं घरी येस तोपर्यंत आमची किती मोठा हा प्रसंग घडला. आमच्या पुढ्यातला आज ताट तुम्ही ओढून घेतलंय कारण नसताना. काय आमच्या मुलांचा गुन्हा येते?
दिंडोरी येथील मेन बाजारात आता लोणच्यासाठी कैरी दाखल झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंब्याच्या ज्या वेळेस बहार आला होता त्यावेळेस बेमोसमी पावसामुळे आंब्याचा मोहर जळून खाक झाला. म्हणून यावर्षी लोणचे बनवण्यासाठी गुजरात राज्यातून देशी कच्ची कैरी आणून कैरी व्यापारी ग्राहकांना देण्याचं काम करत आहेत. यावर्षी दिंडोरीतील सुरगाणा तालुक्यातील गावठी आंबा नसल्यामुळे गुजरातच्या आंब्याला ग्राहकांनी पसंती दिली आहे.
आंबा गुजरातून येतो, आपल्याला पन्नास रुपये पडतो. आपल्याला किलो मागं दोन तीन रुपये पाहायला भेटतात. हा आंबा गुजरातून घेऊन बोलावा लागतो आणि आपल्याला आता दरवर्षी लोणचं हा भेटायलाच पाहिजे लोणचं. त्याच्यामुळे कैरी कसं तिकडं गुजरातून आम्ही आणतो, त्याच्यामुळे पैसे आपल्याला भेटायलाच पाहिजे. आणि यावर्षी आंब्याची भरपूर प्रमाणात नुकसान झालेली आहे. म्हणून आपल्या भागामध्ये हा आंबा जास्त राहिलेला नाही गावठी, त्याच्यामुळं बाहेरून बोलावलं जातं असं.
राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांना उच्च शिक्षणाचा दर्जा प्राप्त व्हावा आणि या शाळेत शिकणाऱ्या सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांनाही डिजिटल शिक्षण मिळावं या हेतूनेच राज्य सरकारने राज्यातील सर्व शासकीय शाळा ह्या डिजिटल केल्या. आज या डिजिटल शाळेच्या माध्यमातून सर्वच विद्यार्थी गुणवंत शिक्षण घेऊन या देशाचं भवितव्य घडवतील असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. त्यांनी नुकत्याच साताऱ्यातील जिल्हा परिषदेच्या कोडोली शाळेला भेट देऊन शाळा प्रवेश दिनानिमित्त विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये स्वागत केलंय. त्यावेळेला ते बोलत होते. तर आगामी काळात देखील जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा कसा वाढेल याकडे राज्य सरकार लक्ष देऊन सातत्याने प्रयत्न करत राहणार असं देखील त्यांनी नमूद केलंय. विदर्भात यंदा मान्सूनला उशीर होत असल्याने खरीप हंगाम संकटात सापडण्याची शक्यता आहे. पेरणीची योग्य वेळ सुरू झाली असली तरी बहुतांश भागात अजूनही समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकरी मोठ्या तणावात आहे. आज उद्या पाऊस जर पडला नाही तर शंभर ते सव्वाशे टक्के खत वापरून पुन्हा पेरणी करावी लागण्याची शक्यता आहे. मात्र त्या उत्पादनात घट आणि खर्चात वाढ होणार असल्याचं शेतकऱ्यांचं मत आहे. तसेच शेतकरी वर्ग शासनाकडून ठोस मदतीची अपेक्षा करत असून हवामान खात्याकडूनही अचूक अंदाज दिला जावा अशी मागणी होत आहे.
आज शाळेचा पहिला दिवस प्रत्येक शाळेत वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातोय. मात्र सोलापूर महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक पाच मध्ये विद्यार्थ्याच्या स्वागतासाठी चक्क जेसीबीने पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. ही पुष्पवृष्टी होत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद व्यक्त होत असताना दिसून आलाय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्याने उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्यांच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचल्याची घटना काल घडली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खचलेली जागा दगड आणि कॉन्क्रीटने भरली असून यानंतर आज दुपारी पुणे येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता शरद राजभोग यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी केली. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा महाराष्ट्र वितरक सेनेचा बारावा वर्धापन दिन सोहळा छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर दादर येथे रविवारी दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी थाटामाटात संपन्न झाला. या वर्धापन दिन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उपनेते आणि अंगीकृत संघटनेचे समन्वयक भाऊ कोरगावकर आणि माजी आमदार प्रकाश फातर्पेकर उपस्थित होते. भाऊ कोरगावकर यांनी महाराष्ट्र वितरक सेनेच्या कार्याचा गौरव करून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही या चार अक्षरावर उभी राहिलेली महाराष्ट्रातील मराठी माणसाची मोठी संघटना आहे आणि या संघटनेशी आजही खरा शिवसैनिक जोडलेला आहे आणि जोडलेला राहणार हा आमचा अभिमान आहे, तो विकला जाणार नाही, असं वक्तव्य महाराष्ट्र वितरक सेनेचे अध्यक्ष दिलीप ब्राह्मणे यांनी व्यक्त केलंय. त्यांनी वितरक सेनेच्या गेल्या बारा वर्षाचा कार्यकाळाचा आढावा घेऊन पुढील उपक्रमाची माहिती प्रस्तुत केली. वितरक सभासदांनी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेच्या झेंड्याखाली एकजुटीने उभे राहावे असे आवाहनही दिलीप ब्राह्मणे यांनी आपल्या छोटेखानी भाषणात म्हटलंय. थंड हवेचं ठिकाण असलेलं माथेरान शॉर्लाट लेक तलावात नवीन मुंबईतील तीन तरुण बुडाले असल्याची घटना घडली आहे. सुमित चव्हाण, आर्यन खोब्रागडे, फिरोज शेख असे बुडालेल्या तरुणांचे नाव असून दहा जणांचा हा ग्रुप आज माथेरान फिरण्यासाठी आला असता यातील तीन तरुण पाण्यात पोहण्यासाठी उतरले आणि बुडून बेपत्ता झाले. घटनास्थळी माथेरान येथील सह्याद्री आपत्कालीन रेस्क्यू टीम बुडालेल्या तरुणांचा शोध घेत आहे. मुसळधार पावसाने रत्नागिरीतील लांजा तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले. याचा फटका हा मुंबई गोवा महामार्गाला बसला असून लांजा नजीक असलेल्या वाकेड घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे संरक्षण भिंत कोसळून मातीचा मलबा रस्त्यावर आलाय. सुदैवाने कोणालाही यात कोणतीही इजा झाली नसल्याचं समजतंय. तालुक्यात एकशे एकोणचाळीस मिलीमीटर इतका पावसाची नोंद झाली असून रात्रीपासूनच जोरदार पाऊस लांजा तालुक्यात पडत आहे.